मंगळागौरी तू आशीर्वाद दे, येऊ दे भाग्याला भरती, रावांच्या उत्कर्षाची कमान नेहमी राहू दे चढती. श्रावणात येतो सुंदर श्रावणधारा, रावांचे नाव घेते मंगळागौर पूजा आहे आज घरा. अथांग वाहे सागर संथ चालते होडी, मंगळागौरी सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचे नाव घेते मंगळागौरी पूजनाच्या दिवशी. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचं नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. मेघमल्हार रंगताच श्रावण सर कोसळते, रावांच्या नावाने मंगळागौर सजवते. मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण, रावांचं नाव घेते सासरच्यांकडून लाभली आहे प्रेमाची गोड साठवण. मंगळागौरी देवी नमन करते तुला, रावांच्या नावाचे अखंड सौभाग्य लाभू दे मला. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, रावांचं नाव घेऊन करते मंगळागौरीचे पूजन. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ, रावांचे नाव आली मंगळागौरीच्या पूजनाची वेळ. पानाफुलांनी सजवले मंगळागौरीसाठी मखर, राव करतात नेहमीच माझ्यावर प्रेमाची पाखर. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.